हाय श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे सात साडेसात वाजलेले आहेत आणि व्हिडिओची सुरुवात आत्ता झालेली आहे. स्वयंपाक बनवायचा आहे माझा अजून, आत्ता बनवणार. आणि श्री ते आत्ता आलेले आहेत, हे झोपलेले आहेत कारण यांची नाईट आहे. श्रीला पण जरा पावसात भिजून आल्यामुळे कसं तर वाटतं म्हणून तो पण झोपलेला आहे. चहा वगैरे सगळा झालेला आहे. आणि आई गेलेली काशीला, काशी परत अयोध्या, मथुरा आणि नाही वृंदावन आणि येताना शेगाव करून आलेले आहेत. असं कोणकोणती गावं आहेत ती तिकडं ती गेलेली होती. मला वाटते ह्या सोमवारला पंधरा दिवस होतील. आणि बहिणीच्या सासऱ्यांना जास्त होतं, मग जाऊ काय नको जाऊ काय नको असं करत गेलेली. म्हणजे तिकीट आधीच तिनं दोन तीन महिने काढलेलं होतं, त्यामुळं जाणं तर भागच होतं. पण असं दवाखान्यातून त्यांना आणल्यामुळे त्यांना बरं नव्हतं, मग कसं बरं नाही जाऊ का नको जाऊ का नको असं करत गेली. आणि ती गेली. आम्ही नकोच म्हणत होतो तिला, पण एक मन म्हणत होतं नको आणि एक मन म्हणत होतं असू देत जा म्हणून. आणि आम्हाला कसं म्हणजे त्या त्यांच्या तब्येतीत सुधारणा होईल असं वाटलं. पण शेवटी कसं असतं, जन्म मृत्यू काय आपल्या हातात नसतं. आणि ती गेली सोमवारी आणि बरोबर शनिवारी बहिणीचे जे सासरे होते ते एक्सपायर झाले. मग ती आली, ती आणि कुठं कुठं काय काय बघायला ती जाणार होते सगळेजण, पण मग गडबडनं ती परत आली. गडबडनं येऊन सुद्धा त्यांना मला वाटते दहा बारा दिवस लागले ते सगळं करून यायला, कारण की पाऊस पडत असल्यामुळं रेल्वे आधीमध्ये सगळ्या कॅन्सल होत होत्या आणि आल्या तरी पण लेट येत होत्या, त्यामुळे त्यांना जास्त वेळ लागला यायला. म्हणजे आठ ते दहा दिवसात आठ आठ दिवसातच येत होती ती, तरी पण त्यांना एक तीन चार दिवस एक्स्ट्रा लागले. मग ती पण गेलेली आई काल बहिणीकडे. काल सकाळी आली ती, ती लगेच संध्याकाळी तिकडे गेली बहिणीकडे. आणि आम्हाला पण म्हणत होती तिकीट काढूया सगळ्यांचं जाऊया, पण आपल्याला काही शक्य नाही, लक्षात ठेवा. मुलांचं आता कसं शाळा चालू आहे त्यामुळे काही ते शक्य नाही आहे. राहून दे म्हटलं तुझं तू जाऊ नये, कारण की एवढं आठ पंधरा दिवस शाळा चुकवून आणि त्यात आता श्रीची तर नववी चालू आहे, त्यामुळे तर काय चुकवून चालतच नाही. म्हणून म्हणलं तुझं तू जाऊ नये.
ती म्हणत होती खरं श्रावण महिन्यात काशी झाली म्हणजे खूप छान झालं तिचं, म्हणजे ते देवदर्शनाचं, कारण काशी श्रावण महिन्यात होणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. गर्दी नाही म्हणत होती, मे महिन्यात आणि दिवाळीत खूप गर्दी असते म्हणे तिकडं. मग मला म्हणत होती मे महिन्यात काढूया आपण सगळेजण जाऊया. खरं आता मे महिन्यात पण श्रीची ह्या वर्षी दहावी असणार आहे, यावेळी काय मिळणारच नाही आहे. बघूया आणि मग आणि परत कधीतरी ज्यावेळी शेवटी ज्यावेळी जे व्हायचं, ज्यावेळी जे घडायचं त्याच वेळी घडणार. आणि सगळ्यांना पायाला खत लागते, तर मला इथं हाताला खत लागलेलं आहे, तर दोन्ही बोटांच्या मध्ये असं हिवायला आले साबणानं. आणि मला स्किन इन्फेक्शन एवढं आहे, निशा मेहंदी काळी लावली पण एवढी डोक्यात आग आग व्हायला लागली असं लावल्यापासनं. का लावले आणि केस तर भयंकर गळायला लागली ती निशा मेहंदी लावल्यापासून. का लावली असं वाटत होतं. मी शक्यतो लाल मेहंदीच लावते, पण पूर्णच इथनं असं सगळी लई लाल लाल भडक अशी दिसायला लागली, ते चांगलं वाटत नाही जास्त लाल दिसाले तरी पण. खरं तर डोक्यातनं असं कोंडा निघायला लागलाय आणि खाजवायला लागले डोक्यात. मग आता कुठली मेहंदी लावायची आणि काय, अजिबात माझ्या स्किनला कायच सहन होत नाही. आता साबण लागून लागून हिथं दोन्ही बोटांच्या मध्ये जसं आपल्या पायांना होते तसं तर हाताला झाले मला, ते पण कधी झाले मला माहित नाही. तर आता आग होताना मी बघितलं तर असं खत लागले इथं, जे काय सहन होत नाही. चला स्वयंपाक बनवूया, कारण हे नाईटला कामाला जाणार आहेत. रोज उठून स्वयंपाक तर काय बनवायचं हेच टेन्शन असतं. तर बघूया उडदाची डाळ जर असं डांगर बनवणार आहे. काय म्हणजे असं आता केलं तर काल पण वडं वगैरे केलं, पण वडं वगैरे पण खाऊन असं पोट गच्चच होतं आणि असं तेलकट पदार्थ खाऊ वाटत नाही. त्यापेक्षा आपलं डांगर भाकरी असलं साधं जेवण चांगलं वाटतं. चला डांगर बनवते आता. म्हणजे स्मॅशर बारीक, स्मॅशरमध्ये कांदा जो मी बारीक करते, त्याच्यावर जे प्रेस करायचं जे हे होतं बघा लाल, ते ते कुठं गावनाच झाले मला. त्यामुळं आता कसं आपल्याला डांगर करायचं झालं तर कांदा आणि टोमॅटो एकदम बारीक पाहिजे तरच ते चांगलं लागतं. मोठा कांदा टोमॅटो चांगला लागत नाही. चला हुडकायचं आणि करायचं. मैत्रिणीनं हे टायमिंग होतं ते संध्याकाळी साडेसात आठ वाजताचं टायमिंग होतं. आणि आता मी बन बनवत आहे स्वयंपाक, कारण हे जाणार आहेत कामाला नाईट शिफ्टला. तर सगळ्यात आधी मी आज मसुऱ्याची भाजी बनवत आहे, म्हणजे असा रबरबीत मसुरा बनवणार आहे. तर त्यासाठी भरपूर असा कांदा मी एकदम स्मॅशरमध्ये बारीक चिरून घेतलेला होता. सगळ्यात आधी दोन पळी तेल घातलेलं आहे. तेल चांगलं कडल्यावर मोहरी घातली, जिरे मोहरी, आणि त्यानंतर भरपूर असा कांदा घातला. कांदा आता इथं आपल्याला पूर्ण असा लालसर कलर येऊसपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
कांदा व्यवस्थित भाजणं ही म्हणजे महत्त्वाची प्रोसेस आहे, कारण कांदा व्यवस्थित जर भाजला नाही तर भाजीला टेस्ट आपल्या चांगली येत नाही. तेल थोडं कमी वाटत होतं कारण कांदा खूप घातलेला मी, त्यामुळे तेलाचं प्रमाण मला कमी वाटलं, त्यामुळे थोडंसं तेल मी त्यामध्ये आणखीन ॲड केलं. आणि बघू शकता तुम्ही आता कांदा आपला चांगला लाल कलर येऊसपर्यंत म्हणजे तांबूस कलर कांद्याला आलेला आहे. आणि आता आपण ह्या स्टेजला म्हणजे आपले जे मसाले असतील तुम्ही धनजिरे पावडर वगैरे यामध्ये घालू शकता एकदम जर तुम्हाला स्पायसी पाहिजे असेल तर. पण मी इथं म्हणजे एवढं काही मसालेदार बनवलेलं नाही, कारण मी जास्त मसालेदार आमच्या घरात जे स्वयंपाक हा नसतोच, साधं सिंपलच असतो. आणि त्यानंतर मग जे आपलं घरचं लाल तिखट होतं ते घातलं, हळद घातली, हिंग घातला आणि व्यवस्थित ते आता तेलामध्ये भाजून घ्यायचं सगळं. आपल्या रोजच्या स्वयंपाकामध्ये हिंगाचा वापर मात्र करत जावा, त्यामुळे कोणताही पदार्थ असू दे तो पचनासाठी एकदम हलका. कसं होतं, पोट वगैरे ज्यांचं दुखत असेल सारखं किंवा अपचनाचा ज्यांना त्रास होत होत असेल त्यांनी हिंग स्वयंपाकामध्ये अवश्य वापरावा. आता टोमॅटोसुद्धा मी स्मॅशरमध्ये बारीक करून घेतलेला आहे, कारण की मला डांगर हे बनवायचं होतं. मग डांगराला कसं म्हणजे एकदम असं बारीक कांदा आणि टोमॅटो असेल तर खूप छान लागतं. त्यामुळं मी मग म्हटलं आता डांगराला पण आपण करायचंच आहे. मग मी अख्ख्या मसुरा आणि <clears throat> डांगर दोन्हीला कांदा आणि टोमॅटो एकदमच बारीक करून घेतला. आणि मसुरा मी आधीच कुकरमध्ये उकडून घेतलेला होता. जर तुम्हाला पूर्णच असं सुक्का मसुरा बनवायचा असेल तर थोडंसं मसुरा हा कमी हे करायचा, शिजवायचा. नाहीतर तुम्ही रात्री जरी भिजत घातला आणि एखादी शिट्टी जरी काढून दिला तर मग व्यवस्थित होतं, जर तुम्हाला तसा पाहिजेल असेल तर. आणि एक एक जण असं रबरबीतसुद्धा बनवतात बघा, तर रबरबीत बनवणार असला तर थोडासा मसुरा जास्त शिजला तरी चालतो, पण आपल्याला जर नुसता उसळप्रमाणे असं सुक्का मसुरा पाहिजेल असेल तर मग रात्री भिजत घालायचं आणि सकाळी उठल्यावर एक शिट्टी दिला की बरोबर मसुरा तो व्यवस्थित शिजला जातो. माझा भात वगैरे झालेला आहे, मसुरा पण आता तयार झालेला आहे. आता इकडं मी बनवणार आहे डांगर, कारण की आज मला डांगर खाऊ वाटत होतं, त्यामुळे डांगर आणि भाकरी बनवणार आहे. ही उडदाची डाळ आहे, स्वच्छ निवडून घेतलेली आहे, आपण डांगर बनवायचं आहे. आता ही व्यवस्थित भाजून घेऊया. खमंग वास येऊसपर्यंत डाळ भाजून घ्यायची. उद्या तू बाराला येणार आहेस ना रे?
होय ग का?
मग शाबूच करतो बघ उद्या तुला.
टायमिंग किती दिले?
बघ की त्यात बाराच दिले वाटतं की. डबा द्यायचा का काय सकाळी मग तुला?
द्यायचं तसं दे एक डबा एका टायमिंगचा.
हम्म.
आणि घरात काय तर खावंसं वाटलं तर खातो.
डाळ भाजलेला वास आल्यावर
याला की. कापड कधी आलेलं
पूर्ण सोनेरी कलर येईपर्यंत डाळ भाजून घ्यायची. आणि आता ही थोडी गार होऊन द्यायची डाळ आपण, त्यानंतर मिक्सरला फिरवून घ्यायची. काय रे, थोडीशी गार होऊन देऊया ही डाळ, त्यानंतर मिक्सरला फिरवून घेऊया. डांगरसाठी तयारी पण केलेली आहे मी. स्मॅशरमध्ये बारीक असा कांदा कट करून घेतलेला आहे. कांदा मात्र याला बारीकच वापरायचा. आणि त्यानंतर टोमॅटो सुद्धा एकदम बारीक मी कट केलेला आहे. कांदा आणि टोमॅटो एकदम बारीक कट करायचा. आता तुम्ही इथे हिरवी मिरची वापरू शकता किंवा चटणी सुद्धा वापरू शकता. आता मी मिक्सरला फिरवून घेते ही डाळ. थोडीशीच घेतलेलं आहे, एक टायमाचा डांगर होईल एवढं घेतलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही, आपण अशा पद्धतीने पीठ बारीक करून घेतलेलं आहे डांगरासाठी. चला डांगर कसं करायचं बघूया आपण. डांगर हे उडदाचंच खरं म्हणजे अख्खं उडीद असतात त्याचं खूप छान लागतं. पण आता मी कायमच अशी उडदाची डाळ आणते आणि बनवते. याचं सुद्धा खूप छान लागतं डांगर उडदाच्या डाळीचं. आणि उडीद हे पौष्टिक असतात लक्षात ठेवा, त्यामुळे लहान मुलांना वगैरे असं आधीमध्ये बनवून द्यायचं. हाडं बळकट करतो उडीद. यामध्ये आपण आता कांदा घालायचा भरपूर असा. कोथिंबीर पाहिजे याला, खूप अशी कोथिंबीर घालायची, पण आता माझ्याकडे कोथिंबीर नाही आहे. त्यानंतर टोमॅटो घालते मी.
त्यानंतर लाल तिखट घालायचं थोडंसं, थोडंसं लाल तिखट मीठ घालायचं, थोडंसं कच्चं तेल घालायचं, आणखीन थोडं घालते मी कच्चं तेल. आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. तोंडी लावण्यासाठी खूप छान म्हणजे डांगर लागते. आता मी ज्यावेळी बनवत आहे त्यावेळी वास एवढा छान येत आहे डांगराचा, कारण उडदाच्या उडदाचा कोणता पण पदार्थ असू दे त्याचा वासच खूप छान येतो. यात वरून कोथिंबीर घालायची एकदम बारीक चिरून, खूप छान लागते. आता माझ्याकडे नाही आहे कोथिंबीर. आणि डांगर ज्यावेळी करता तुम्ही ते भाकरीसोबतच खायचं, चपातीसोबत छान लागत नाही, भाकरीसोबतच चांगलं लागतं. बघू शकता तुम्ही किती छान डांगराला कलर आलेला आहे आणि मस्त झालेला आहे. हे पहा किती छान झालेलं आहे आपलं डांगर, खूप मस्त झालेलं आहे. एका टायमाला हे बास होतं लक्षात ठेवा, त्यामुळे मी थोडंसंच बनवलं, कारण उद्याला आणि सोमवार आहे, कोण खायचं. आणि इकडं आपला मसुरा पण बनवून तयार आहे. मसुऱ्याला सुद्धा भरपूर असा कांदा घालायचा तरच मसुरा छान होतो. एका हातात मी मोबाईल पकडल्यामुळे ते निष्ठत आहे. चला भाकरी तेवढ्या करून घेते. जे झालं आपला आजचा बेत डांगर, अख्खा मसुरा, भाकरी, भात. चला तर आता जेवायला घेते, कारण की हे जेवून परत एक तासभर झोपतात आणि कामाला जातात. तर आजचं जेवण बघू शकता तुम्ही, गरम गरम भाकरी, गरम गरम मसुरा, परत डांगर आणि दही असा आजचा बेत आहे.
मी आणि हे आतल्या खोलीत बसलेलो जेवण करायला आणि श्री बसलेला बाहेरच्या खोलीत, कारण त्याचा आवडता पिक्चर छावा लागलेला होता, त्यामुळे तो काय आत आला नाही. मी काय नाही म्हणला, तुमचं तुम्ही जेवा, मी पिक्चर बघत जेवणार आहे, कारण तो पिक्चर आज पहिल्यांदाच टी व्हीला लागलेला होता. आणि त्यात आज परीक्षा असून त्याने पटपट पटपट त्याचा अभ्यास उरकला, कारण की तो पिक्चर त्याला बघायचा होता. श्रीचं आमच्या आवडतं पिक्चर कोणतं असतील तर शिवाजी महाराजांचं आणि संभाजी महाराजांचं जे पिक्चर आहेत किंवा सिरियल आहेत त्या खूप आवडीने मन लावून तो बघतो. मग तो दहा बाहेर बसला आणि तो जेवत होता बाहेरच्या खोलीमध्ये आणि आम्ही दोघं आत बसलो. आत बसले कसं होतं तर बरं पडतं उचलायला सगळं आणि तिथल्या तिथं म्हणजे घ्यायला पण बरं पडतं आणि काही खरकटं वगैरे सांडलं तर तिथल्या तिथं ते पुसून काढले की लगच्या लगे स्वच्छ होतं, नाही तर बाहेर हॉलमध्ये घेतलं की परत तिथं सगळं खरकाटं होतं. आणि जरा कसं ना आपण काहीतरी सांडतंच बघा जेवताना करताना खाली, मग ते डाग तसेच फरशीवर उठलेले असतात. आणि हा व्हिडिओ आहे तो दुसऱ्या दिवशी सकाळचा आहे. पारोसा केर मी सगळा लोटून काढत आहे. सकाळचा पारोसा केर काढला की घरात खूप फ्रेश वाटतं. श्री गेलेला आहे शाळेला, कारण त्याचा पेपर होता, मग त्याला डबा दिला. बारा वाजेपर्यंतच त्याची शाळा आहे, पण डबा वगैरे त्याला दिला. हे पण आले कामावरनं, परत चहा वगैरे घेतला, थोडी शाबू खाल्ली आणि ते सुद्धा गेलेले आहेत. आणि मी आता घरातले सगळे कामं पटणं उरकून घेते. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शुभ सकाळ, शुभ सोमवार तुम्हाला. आणि सकाळचे वाजले असतील अकरा. अजून भांड्याचा एवढा ढीग आहे बघा, एवढी भांडी पडलेली आहेत. शाबू वगैरे केली आणि हे गेले ते काल नाईटला, तर आले सकाळी साडेसात आठ वाजता. आंघोळ वगैरे केली, जरा शाबू केले, शाबू खाल्ली, चहा वगैरे घेतला त्यांनी. आणि ते परत कामाला गेलेले आहेत. श्री पण गेलेला आहे शाळेला, म्हणजे आजपासनं त्यांची परीक्षा चालू झालेली आहे. आणि अकॅडमी दहा साडेदहापर्यंत त्याचा पेपर आहे. तिथनं पुढे एक दीड तास, दीड दोन तास अकॅडमीचे जे तास असतात ते होणार आहेत. मग तो येईल आता बारा साडेबाराला, कारण श्रावण सोमवार पण आहे आणि परीक्षा असल्यामुळे नेहमी शाळा आहे. तर सगळं धुणं वगैरे सगळं झालं, पाणी आलेलं, पाणी आता जाईल, अजून हाय पाणी. फरशी वगैरे आता पुसून काढणार. आणि आज सोमवार, सगळ्यांनी रुद्राभिषेक करा, शंकराची जास्तीत जास्त सेवा करा, कारण शेवटचा श्रावणी सोमवार आहे आज. आज शिवामूठ जवस आहे बघा, जवस घाला आज, वाहा शंकरांना, कारण आपण देवाला देण्यासाठी तेवढं एकच दान असतं, लक्षात ठेवा आपल्याकडे. त्यामुळं काय आपण देवाला द्यायचं, कारण आपण सगळं मागतच असतो, आपण देत काय नसतो देवाला. साधं नामस्मरण सुद्धा आपण करत नसतो, लक्षात ठेवा. त्यामुळं एक एक मुठी कसना तुम्ही धान्य देवाला अर्पण करत जावा.
चला, आणि व्हिडिओ कसा वाटतो काय वाटतो ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. कमेंट केल्यानंतर साईडला जे हाईपचं ऑप्शन असतं तर ते हाईपचं ऑप्शनसुद्धा दाबायला विसरू नका. चला व्हिडिओला सुरुवात करूया.